चाकूर तालुक्यातील आजनसोंडा, तिवगाळ आणि सुगाव या तीन गावामध्ये सिंचन विहिरी, घरकुल, गायगोठा आणि शौचालय हे सर्व चोरीला गेले जवळपास. मी 1/5/2024 रोजी या जिल्हा परिषद कार्यालय लातूर या ठिकाणी उपोषणाला बसलो असता मला शिवाजी माने BDO यांनी मला एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये मी त्यांना माझ्या निवेदनानुसार अटी टाकल्या होत्या. त्या अटी अशा होत्या की ही सर्व चौकशी प्रवर्ग एकचे अधिकारी, वर्ग एकचे अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली माझ्या समक्ष ऑन कॅमेरा आणि विथ पोलीस बंदोबस्त व्हावी. पण त्यांनी ही अट माझी मान्य केली नाही. परत एक दुसरं तरी ही चौकशी लेट केली आणि परत मी दुसरं एक आंदोलन केलं, हलके आंदोलन, 6/8/2024 रोजी. त्यावेळेस मला पत्र दिलं की 15 दिवसात चौकशी तुम्हाला अहवाल देईल. 6/8/2024 नंतर अजून 15 दिवस त्यांचे व्हायले तर अजून चौकशीचा अहवाल माझ्याजवळ यायला आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की बा CEO साहेबांना एवढंच म्हणणं आहे माझं, हे लोक तुमच्या दबावाखाली राहिले नाहीत का? तुम्ही प्रशासनावर तुमची पकड राहिली नाही का? हे लोक तुमचं ऐकत नाहीत का? CEO साहेबांना ह्यांची ह्या प्रकरणात वैयक्तिक लक्ष देऊन जे चौकशी नेमलेली आहे, औशाचे जे BDO आहेत म्हेत्रे साहेब, ह्यांना दबाव आणून त्यांच्याकडून लवकरात लवकर मला अहवाल देण्यात यावा, एवढीच माझी विनंती आहे.